आता इथं ब्रँडेड घ्यायला आलो का सांगा? साध्या दुकानातून कपडे घेतो.
एक एक साईज छोटी यायला लागली ना.
नवऱ्यांच्या बायकांच्या साड्या तरी कुठे घालणं होतं, तरी पण हेवी घेतला जातो मी.
नाही घालतो आम्ही.
हो का? मी माझ्याबद्दल नाही म्हणत, मी एकंदरीत पुरुष समाजाबद्दल बोलतोय. मी मी पण काळा होईल. सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा जागा.
हा सीट बेल्ट काही. अरे सीट बेल्ट. हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ब्लॉग तर मी आधीच स्टार्ट केला, पण बोलायला काही वेळ मिळाला नाही. तर सकाळी सकाळी उठले, आवरलं, मी छान पोहे बनवले होते, मस्त झाले होते. कसे झाले होते रोहित?
चांगले होते, मस्त होते.
येस, मी छोटासा शॉर्ट्स घेतला, पण इकडे आल्यावर ना कॅमेरा कुठे ठेवायचा, काय कुठे ठेवायचा काही कळत नाही, आणि त्यात युग असतो, त्याच्यामुळे.
सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा. तुम्ही पण गाडी चालवत असताना बाजूला बसले असाल तर सीट बेल्ट लावा.
<laughs> Thanks for the advice. हां, तर ते सगळं काही केलं आम्ही छान, सगळ्यांनी नाश्ता केला. युगने पण तेच पोहे खाल्ले, त्याच्यानंतर थोडंसं गोड लाडू वगैरे पण खाल्लं. आणि माणसाचं डाएट पूर्ण बंद आहे साळुंखेंचं.
तीन दिवस
तीन दिवस, तीन दिवसात परत येऊन जा आपल्या आपल्या वेटवर.
नाही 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 होणार. आपल्याला रेसिपी आता कळाली बारीक होण्याची, त्यामुळे जमून जाईल.
विचारा त्याला रेसिपी रेसिपी त्याची काय. तर मग आधी सकाळी आरती केली, तर युगने मला पण बसवलं तिथे आरती करायला. आता त्याला कटिंग करायला घेऊन जाणार आहेत आई बाबा, आणि आम्ही जे छोटं मोठं सामान राहिलेलं आहे डेकोरेशनचं, किराणा आणि रोहितचा आणि युगचा मेन ड्रेस, ह्या गोष्टी आहेत ज्या आम्हाला आज करायच्या आहे. आज काहीच नाही आहे, म्हणजे आज कुठलाच दिवस नाही आहे. म्हटलं आज होतील तेवढी कामं आवरून घेऊया. संध्याकाळी पण बरीच कामं आहेत. काय काय होणार आहे दिवसभरात तुम्हाला दाखवतोच. तुमची दिवाळी कशी चालली आहे. आणि साळुंके आज व्हिडिओ एडिट करणार आहे, बघूया कधी कधी येत आहेत आमचे व्हिडिओज.
येस,
ह्याच काय त्या आठवणी असणार आहे पुढे.
ही माझी शाळा आहे बरं का.
हां, इंग्लिश मिडियमचा आहे तू, म्हणून तुझी इंग्लिश जास्त चांगली आहे.
इंग्रजी इंग्रजी मीडियमला, इंग्रजी Loknete Venkatrao Hire English medium school, ही माझी शाळा आहे.
पूजा ताईंची पण इथंच आहे ना कुठली तरी?
पूजाची मागे गेली.
गेली का?
हो
हा, हिरे विधी महाविद्यालय आहे तिथं.
नाही, मागे मागे त्याच्या मागे एक शाळा, Loknete Venkatrao Hire English medium school.
अच्छा, काय नाव तुझ्या शाळेचं? अच्छा, म्हणून तुझी इंग्लिश जास्त चांगली आहे का?
इंग्लिश चांगली आहे माझी.
मला पण इंग्लिश तोच शिकवतो. आम्ही आलो युगचा ड्रेस घेण्यासाठी. छान छान ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. आम्हाला हा एक आवडला, पण याच्यामध्ये त्यांच्याकडे कलर नाही. हा मागच्या दिवाळीचा युग ऑलरेडी असा होता, तो एकदमच व्हाईट मध्ये.
हा थोडा डल वाटतोय शुभांगी, त्यापेक्षा हा फ्रेश वाटतोय चांगला. पण हे काय टिकले आहे?
हा, त्या खूपच टिकल्या आहेत रोहित.
हा
पण आम्हाला हे तीन आवडले. माहित नाही, मी आणि रोहित ना ह्या बाबतीत खूप सारखी आहे. आम्हाला वेळ नाही लागत.
मी धरतो ते.
वेळ नाही लागत आम्हाला शॉपिंग करायला. आणि मुलांचं असंही जास्त काही ऑप्शन नसतात. एक वेळ मुलगी असती ना, स्कर्ट बघ, पॅन्ट बघ, टॉप बघ, असं झालं असतं. पण मुलगा आहे त्याच्यामुळे जोधपुरी किंवा इंडो वेस्टर्न असा ऑप्शन होता. तर जोधपुरी आम्हाला नको वाटलं, मग आम्ही इंडो वेस्टर्न मध्ये घेतला युगला. पण छान आहेत. आणि असंही काय काय Yes, so simple.
Men are simple, men are simple.
आणि नंतर रोहित जसं ब्रँडचे कपडे घेतो तसं पोराला तेच करावं लागणार आहे.
ब्रँडचे कपडे
तू रोहित बिना ब्रँडचा एक कपडा वापरत नाही.
नाही नाही असं काही नाही वापरतो मी.
हा खोटारडा. चला मग आता रोहितच्या शॉपिंगसाठी जाऊ आपण.
आता आता इथं ब्रँडेड घ्यायला आलो का सांगा? साध्या दुकानातून कपडे घेतोय काय ब्रँडेड घेतोय का?
इंडियन एन एक्स मालेगाव मधलं, तुम्ही मालेगावचे असाल तर तुम्हाला माहित असेल.
असं काही नाही बरं का.
एक एक साईज छोटी यायला लागली ना,
आधी फोर्टी फोर फोर्टी फोर घ्यायचा, आता फोर्टी टू घ्यायला
आधी फॉर्टी टू आलाय आता. आवडतंय का काय रोहित?
दिसतो आपण.
पटापट आम्ही रोहितची आणि युगची शॉपिंग आवरली आहे. युगने छान, युगचा तर छान झालाच ड्रेस इंडो वेस्टर्न. रोहितला पण एक ब्राऊन कलरमध्ये त्याला आम्ही आतापर्यंत शेड घेतलाच नव्हता, तो शेड घेतला. माहिती नाही मी व्हिडिओमध्ये दाखवला की नाही, पण चौदाशेच्या रेंजमध्ये चांगला मिळाला. पहिले खूप हेवी हेवी दाखवलं त्यांनी, तीन हजार चार हजार एवढे कुठे घालणं होतं त्याचं. म्हटलं नको एवढं महाग.
हम्म हम्म
तूच सांग.
हे बरोबर आहे, बरोबर.
<laughs>
नवऱ्यांच्या बायकांच्या साड्या तरी कुठे घालणं होतं, तरी पण हेवी घेतला जातो हेवी.
नाही घालतो आम्ही सणासुदीला, पूजेला.
हो का? हे बाय, जेव्हा जेव्हा तुम्ही साड्या घालता तेव्हा तेव्हा आम्ही कुर्ते घालतोच.
सिम्पलच छान दिसतात पोरांचे.
<laughs> असं का सिम्पल?
रोहित तुझे खूप छान छान कुर्ते घेतलेत आपण, खूप सुंदर सुंदर आहेत.
नाही, मी माझ्याबद्दल नाही म्हणत, मी एकंदरीत पुरुष समाजाबद्दल बोलतोय मी.
हम्म पुरुष समाज.
बायकांच्या साड्या
हम्म
बायकांच्या साड्यांमुळे नव जो नवरा समाज आहे एकंदरीत, त्यांना किती लिबर्टी कमी होऊन जाते.
हम्म
त्यांच्या हिशोबाने त्यांना कलर्स घेता नाही येत, बायकोच्या साडीसोबत मॅच झालं पाहिजे, तिच्या काठासोबत मॅच झालं पाहिजे, असं विचार मी माझं इन जनरल नाही म्हणत, मी मी माझं नाही म्हणत.
हम्म बरोबर. तुझा मॅच घेतला आपण. तुझ्याबद्दल बोल ना, कशाला उगा पुरुष समाजाबद्दल बोलतोय.
<laughs>
मी म्हटलं अरे थोडासा ब्लू शेड पर्पल मध्ये घे माझी साडी तशी. म्हटलं नाही नको, त्याला तो आवडला त्याने घेतला. म्हटलं ठीक आहे. म्हटलं माझ्या नाही तर युगच्या तरी थोडासा व्हाईट मध्ये मॅच होईल.
नाही पण असं
नाही त्याला ते पण नको होतं. म्हटलं ठीक आहे चल, तुझ्याकडे हा कलर नाहीये, तू घेऊन टाक.
नाही पण एकंदरीतच मी असं म्हणतोय की पुरुष समाजाला
एवढा प्रेशर असतो ना तुला बायकोचा, तर तुला तोच जो माझ्या आणि युगच्या मॅचिंग आहे तो घ्यायला लावला असता मी.
<laughs> जोक सपाट, तुम्ही पण तुमच्या बायकोच्या पसंतीने कपडे घेत असाल तर तुम्ही पण त्याच पुरुष समाजाचा भाग आहात, लक्षात घ्या.
काय <laughs>
<laughs> आणि हरकत नाही, मला वाटतं बायकोच्या हिशोबा विचाराने कपडे घेणं ना चांगली गोष्ट आहे.
टिकतात चांगली, फाटत नाही.
ठीक
<laughs> नाही तर बायको धुवून धुवून पाडे.
अरे सीट बेल्ट. आता डीमार्ट, डीमार्ट जिंदाबाद. चलो
ऑक्टोबरची भयंकर हीट आहे आणि त्या हीटमध्ये शुभांगी मला जिकडे तिकडे पळवते. बरोबर आहे.
गाडी घेऊन चल म्हणते तिथपर्यंत तर ऐकत नाही माझं.
अगं पण गाडी पार्किंगला जागा नाही ना तिकडे.
हा किती कडक ऊन आहे, काळी होईल मी.
मी पण काळा होईल. <laughs>
चला काय करू आता, हे सामान घेऊन झालंय, आकाशकंदील घेऊ आणि मग म्हणजे घरी गाडी लावू, तिथं बाजारात बघू, म्हणजे कसं संध्याकाळी सगळं लावलं जाईल.
तुम्ही जसं म्हणाल तसं. I am just the driver.
बघा ड्रायव्हर नवरा माझा.
Okay नाही?
सगळी शॉपिंग झाली आहे मस्त छान, आणि मला तर शॉपिंग करायला प्रचंड आवडतं आणि डीमार्ट तर आवडतंच. फक्त आता आकाशकंदील राहिलाय, तो आम्ही घेऊ आणि निघू. हा सीट बेल्ट काही
सीट बेल्ट लावत जा ग. दिवाळीच्या टायमाला कशी अशी सगळं बाजारपेठ अशी व्हायब्रंट होऊन जाते. मग ते एक छोटं गाव असो किंवा मोठं गाव असो, प्रत्येक गावाची आपली आपली इकॉनॉमी ती फिरत असते याच्यामुळे. आमच्या या रोडला स्पेशली खूप जास्त गर्दी होऊन जाते दरवेळेस, पण छान वाटतं सणासुदीचं. ओळखलं का मावशी मला तुम्ही?
साळुंकी
हा हो. तू लवकर लवकर येत नाही ना मावशीला भेटायला.
हां, <laughs>
कधी आला?
काल आलो ना.
आम्ही काल आलो.
ओके, काय घेतलं?
माळ पाहिजे का तोरण?
नाही नाही आकाशकंदील.
आकाश बघ ना, एकदम नवीन छान आहे.
आकाश कंदील. हा,
घरून काम घेतलं का सुट्टी?
सुट्ट्या टाकला ना, घरी नाही ना काम.
तर इथे खूप सारे ऑप्शन्स होते, आम्ही हा निवडलाय येल्लो येल्लो, आणि आमच्या बाबांना येल्लो कलर खूप आवडतो. बाबा तर खुशच होतील बघून एकदम. बार्गनिंग केली त्या मावशी ओळखीच्या आहे रोहितच्या, त्या रोहितला ओळखतात. तर आमच्या घरात नानांनी मस्त लाइटिंग लावली आहे. नाना यावर.
नाना नाना वरती जाना वरती.
पहिले ना आमच्याकडे कशी लाइटिंग असायची बाबा, कलर कलर, एकदम कलर कलर. बाबांना आमच्या एकदम कलर कलर आवडायचे, नाना आणि बाबांना. चेंज केली आता व्हाईट. हो नाना काढा. तर आम्ही आराम केला आल्यानंतर, आणि आता नानांनी मस्त आकाशकंदील, त्या माळा ते सगळं काही लावून दिलं. लाइटिंग तर त्यांनी आधीच लावली होती. आणि हे छोटे छोटे आकाशकंदील पण लावायचे आहेत.
छान वाटतंय ना नाना?
काय भारी दिसतंय ग.
आणि मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे, दिवे पण लागलेत. मी रांगोळी खूप छोटी काढली आहे. बाजारात गर्दी. येस, कालच्या दिवसात काय काय झालं, आम्ही ट्रॅव्हल केलं, त्यानंतर बऱ्याच गोष्टी शेअर केल्या तुमच्यासोबत. त्याच्यानंतर रोहितला म्हटलं जाऊ दे, आजच्या दिवशी असंही काही नव्हतं, त्यामुळे दोन्ही ब्लॉग एकत्र करून टाक. माझ्या फॅमिली मेंबर्स पण तुम्ही बघितले आणि तुम्ही आधीपासून फॉलो करत असाल तर तुम्हाला सगळेजण माहीतच असतील. तर येस, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
नवऱ्याला मी कामाला लावलंय. दुपारी मी झोपले होते तर मोबाईल बघत होता किती वेळ, एडिटिंग करून ठेवायची ते नाही.
अरे बाबा, मी पण आराम करत होतो. शरीराला आराम खूप गरजेचा.
चला बाय.